4000 रुपये घेऊन VIP दर्शन घडवलेल्या प्रकारामुळे गेल्या 2 दिवसात बरेच मोठे रणकंदन माजले आहे. या घटनेमध्ये हुकमाचे ताबेदार असणाऱ्या सुरक्षा रक्षकांना निलंबित करून मंदिर समितीने बडे मासे वाचवण्याचे काम केले का, असा प्रश्न भाविकांच्या मनात निर्माण होत आहे. त्या रक्षक सिक्युरिटी गार्डला आदेश देणारा मंदिर समितीतील तो अधिकारी कोण, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. काल झालेल्या भक्तनिवास येथील बैठकीमध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मंदिर समितीच्या सदस्यांसह अध्यक्षांना अक्षरशः धारेवर धरले. दोन रक्षक सिक्युरिटी गार्ड यांच्या निलंबनाचा आदेश मागे घेण्याची विनंती त्यांना करण्यात आली. यावेळी मंदिरातील अनागोंदी कारभाराचा पाढा त्यांनी सर्वांसमोर वाचला व या सिक्युरिटी गार्डला आदेश देणारे पडद्यामागील कलाकारांवर देखील कारवाई मंदिर समितीने करावी अशी मागणी केली. माजी नगराध्यक्ष नागेश भोसले यांनी मंदिरामध्ये निघणाऱ्या विविध टेंडरमध्ये दुसऱ्या कंपनीला संधी न देता स्थानिक लोकांना संधी देण्यात यावी, यातून pandharpuraतील रोजगाराला मोठ्या प्रमाणात हातभार लागेल अशी विनंती केली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, दीपक वाडदेकर, माऊली हळणवर व अन्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष औसेकर महाराज यांनी पुढील 15 दिवसात मंदिरातील दर्शनासंदर्भातील परिस्थिती सुधारलेली दिसेल अशी ग्वाही दिली. यावेळी बोलताना समितीकडून अजब फतवा काढण्यात आला. यापुढे सुलभ दर्शनासाठी पैसे देणाऱ्यावरही गुन्हे दाखल होतील. यात प्रश्न असा निर्माण होतो की गुन्हे दाखल व्हायच्या भीतीने मी पैसे दिले आहेत म्हणून कोणी पुढे येईल का? मग असे प्रकार उघडकीस कधी येणार याचाही सारासार विचार व्हायला हवा. गेल्या 2 दिवसापासून घडत असलेल्या प्रकाराबद्दल प्रमुख वारकरी संघटनांनी याबाबत आम्ही विचारणा केली असता लवकरच या सर्व गोष्टी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनास आणून दिल्या जातील असे त्यांनी पंढरी संचारशी बोलताना सांगितले आहे.
नाही सगळे मग नाही. कारण गोरगरीब पोर आहेत, त्यांनी त्यामध्ये दोषी असेल तर अवश्य कारवाई करा, पण दोषी नसेल तर करू नका.
आमची मागणी अशी आहे की ज्या भाविकांना पैसे दिले त्या.